हॅलो मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे भटकंती या देवा देवराम दळवी यांच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चाललो आहोत रामशेज या ठिकाणी, जव्हार ते रामशेज. त्याच्या अगोदर आपण बघणार आहोत शिल्पामाळ. ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी करताना इथे स्टेप घेतला होता, तो हा ते हे ठिकाण. तर चला आपण बघूया.
अरे गुड इंट्रोड्यूस, मस्त
हा
मित्रांनो, माझा मित्र निखिल याने म्हटल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या जव्हार नगरीतून आम्ही आता रामशेजकडे रवाना होत आहोत. पालघरचे मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखले जाणारे हे आमचे जव्हारचे ठिकाण अगदी निसर्गरम्य परिसरात आहे. जरूर एकदा तरी जव्हारला सुद्धा भेट द्या. मित्रांनो, रामशेजला जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत. पालघर, जव्हार, नाशिक या मार्गेही आपण जाऊ शकतो. तसेच मुंबई मार्गे आपण नाशिक येऊ शकतो किंवा त्याचबरोबर आपण गुजरातवरून सुद्धा येऊ शकतो. नाशिकमध्ये आल्यानंतर पेठ दिंडोरी रोडने आपण रामशेज या किल्ल्यावर जाऊ शकतो. वाटेत गोदावरी नदीचं दर्शन घेऊन आम्ही आता रामशेज किल्ल्याच्या दिशेने जात आहोत. पुढे आपल्याला अगदी बारा ते चौदा किलोमीटर याच्या अंतरावर आपल्याला रामशेज किल्ला दिसतो. आणि हे बघा रामशेज किल्ल्याचं प्रवेशद्वार. इथूनच आपल्याला ट्रेकला सुरुवात करायची आहे.
मजा का. दोन तास बाईक रायडिंग आणि त्यानंतर आम्ही आता पोहोचलोत माळशेज फोर्टला. सुरुवात तर मस्तच झाली, वातावरण पण एकदम मस्त, ढगाळ वातावरण आणि एक्झॅक्ट आमच्या मागे आहे रामशेज फोर्ट. मित्रांनो हे बघा, या गुहेमध्ये एक नंदी आहे आणि तसंच एक शिवशंकरांची एक छोटीशी पिंडही आहे. खरं तर या गुहेला आपण जर बघाल तर वरच्या बाजूनेही एक मार्ग आहे, जो मार्ग किल्ल्यावरून थेट या ठिकाणी उतरतोय. शेवटी आपण दाखवू की हाही मार्ग असा आहे जो कदाचित आपण त्याला म्हणू की चोरवाटा किंवा त्याचबरोबर पळतीचा मार्ग अशा स्वरूपाचा हा एक छोटासा मार्ग आहे.
गुहेतून बाहेर पडल्यानंतर समोरच प्रभू श्रीराम यांचं छोटंसं मंदिर आहे. या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं आणि त्याचबरोबर प्रभू श्रीरामांची शेज म्हणजेच प्रभू श्रीराम ज्यावेळेस वनवासाला या ठिकाणी होते त्यावेळेस त्यांच्या ही विश्रांतीची जागा, विश्रांतीची जागा म्हणजेच शेज. प्रभू श्रीराम यांच्या या विश्रांतीच्या जागेवरूनच या किल्ल्याला नाव दिलेलं आहे रामशेज. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर या आपल्या उजव्या बाजूला एक छोटंसं एक पाण्याचं कुंड दिसतंय. खरं तर खूप खोल आहे ते. तसंच खालच्या बाजूला पायऱ्यासुद्धा आहेत. पायऱ्या उतरल्यानंतर आपल्याला एक समोर एक छान असं एक थंड पाणी असणारं असं एक छोटंसं कुंड दिसतंय. आजही या ठिकाणी सर्वांना पिण्याची व्यवस्था होईल एवढी या ठिकाणी पाण्याची कुंड आहेत. त्यातलं एक महत्त्वाचं कुंड म्हणजेच हे. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारासमोरच आपल्याला एक टेहळणी बुरुज दिसतोय. या टेहळणी बुरुजीच्या डावीकडे एक ध्वजस्तंभ आहे. याच टेहळणी बुरुजाच्या उजवीकडे हत्ती दरवाजा आहे. आज आपण बघू शकतो की नावाप्रमाणे हत्ती दरवाजा असला तरी खरंच या ठिकाणाहून हत्ती जाऊ शकत नाही किंवा या समोरच्या दरवाजातून हत्ती प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे कदाचित यांनी मुख्य दरवाजा असेल म्हणून याला हत्ती दरवाजा असं नावही दिलं असेल. पण सद्यस्थितीला आपण जर बघितलं तर तेवढं आपण सांगू शकत नाही की नक्कीच हा हत्ती येण्यासाठी किंवा हत्ती जाण्याइतपत हा दरवाजा आहे. आजूबाजूला बघूयात की अजूनही तटबंदी आहे त्या अवस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळते आणि या समोरच्या दरवाजाचा सुद्धा काही प्रमाणात जीर्णोद्धार केलेला दिसतोय. आणि इथूनच पुढे जर आपण गेलो तर जी मगाशी आपण गुहा बघत होतो या गुहेचाच एक भाग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो.
मगाशी जी आपण चढताना एक गुहा बघितली, त्या गुहेच्या शंकराची पिंड आणि नंदी यांच्या वरच्या बाजूला जो एक छोटासा होल दाखवला, तीच होती ही एक आपण म्हणायचो चोरवाट, की गडावरून पळतीचा मार्ग हा इथे यांनी दाखवलेला आहे. एक आठ स्टेप मोठी आहे, जवळपास तीन फूटची मोठी स्टेप आहे. ती उतरल्यानंतर खाली आता अंधार आहे आणि इथेही एक छोटीशी एक गुहेचा किंवा बसण्याचा एक मार्ग दिसतोय.
मित्रांनो, गडावर आजही पाण्याची भरपूर अशी कुंडे आहेत. यामध्ये काही स्नान कुंड आहेत किंवा पाणी साठवण्यासाठीची काही कुंड आहेत. मित्रांनो, अजून या गडावर आपल्याला काय बघता येईल तर चुन्याचा घाणा आहे, त्याचबरोबर भवानी मंदिरही आपल्याला बघता येईल आणि त्याचबरोबर गणपती मंदिर आहे आणि नवरात्रीच्या काळामध्ये काढलेला सुंदर अशी मूर्ती देखावा आहे. छत्रपती शिवरायांचा एक छोटासा नंतरच्या काळात तयार केलेला पुतळा आहे आणि कातळात कोरलेल्या अशा पायऱ्या आपल्याला त्या ठिकाणी उत्तम प्रकारे बघता येतात.
तुम्ही बघाल तर ह्या अगदी छोट्याशा निमुळत्या रस्त्यातून आपल्याला खाली उतरायचं आहे, म्हणून हिचं नाव दिले चोर खिंड.
मित्रांनो, चोरखिंडीच्या वरच्या बाजूस गेल्यानंतर किल्लेदार वाडा आपल्याला उद्ध्वस्त अवस्थेत बघायला मिळतो. अजूनही हा किल्ला जरी संपूर्णपणे आपण बघितला तर अजूनही काही अवशेष आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात की पूर्वी किल्लेदार कोणत्या स्वरूपात त्यांची घरांची रचना ठेवत होते. हे स्नानगृह आहे किंवा याला आपण म्हणू की शौचालय आहे, की आजही यांचा व्यवस्थितपणे ठेवण आहे की त्यांचा पाण्याचा निचरा कसा व्हायला पाहिजे हे आपण या ठिकाणी बघू शकतो की शौचालय आणि त्याचबरोबर काही स्नानगृहे यांचा पाण्याचा मार्ग बरोबर त्यांनी मागच्या बाजूला व्यवस्थितपणे सोडलेला आहे. आणि यानंतर आपण शेवटी पुन्हा टेहळणी बुरुज जवळ येतोय आणि हा सुद्धा एक दरवाजा आहे आणि या दरवाजाच्या आपण खाली गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी पाण्याचं टाकं जे जमिनी अंतर्गत आहे. आता तुम्हालाही कौतुक वाटत असेल की पूर्वीच्या काळी एवढ्या सुंदर पद्धतीने या छोट्या छोट्या तळ्यांची रचना कशी केली असेल, पाणीसाठा साठवून ठेवण्यासाठी कोणत्या स्वरूपाची त्यांनी रचना केली असेल, तर याचंच उदाहरण हे आपल्याला दिसतंय की हे एक पाण्याची टाकं आहे की जे जमिनी अंतर्गत त्यांनी व्यवस्थितपणे त्याची ठेवण केलेली आहे. व्यवस्थितपणे दगड कट करून तिथे पाण्याची रचना केलेली आहे. आजही जर आपण पावसाळ्यात आलो तर ह्या आपल्याला भरलेल्या अवस्थेत दिसेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून कळवा. तोपर्यंत धन्यवाद.